नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील या शाळेच्या ग्राउंडवर आहोत. आत्ता आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांनी एक थो- बाब निदर्शन आणून दिलेली आहे की तळेगाव दाभाडे नगर परिषद मार्फत या ठिकाणी अ, गणेश विसर्जनासाठी एक कृत्रिम हौद तयार केला होता. पण त्याची आत्ताची आपण अवस्था पाहिली तर आपण पाहू शकता की या ठिकाणी जे आहे ही आत्ता कृत्रिम अवस्था जी अ, हौदची दिसते आपल्याला समोर पहा, त्याच्यात टायर पडलेले आहेत किंवा प्लास्टिकच्या बाटल्या आहेत किंवा समोर एखादी म्हणजे मच्छर सुद्धा याच्यात प्रमाण असू शकतो आणि या ठिकाणी लहान मुलांची शाळा सुद्धा आहे. तर अ, आपले जे पदाधिकारी त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊ नक्की याच्यावर काय करता येईल. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी अनुप तानाजी भेगडे, निर्भय महाराष्ट्र पार्टी, मावळ तालुका.
बरं, आपण काय सांगू शकता त्याच्यावर काय करायला पाहिजे प्रशासनाने?
आता नगरपालिकेचं दरवर्षी कार्यक्रम असतो, हौद बांधणे, गणपती विसर्जन करायचं की तळ्यामध्ये विसर्जन करून देत नाही.
हं. बर.
तर आता त्यांनी हौद बनवलाय, कृत्रिम हौद बनवलेला आहे.
बर.
आता त्याचा उपयोग कसा होतोय, आता हे तुम्ही आता बघितलेच आहे लाईव्ह मध्ये की आता हे अशा प्रकारची भावनांशी खेळल्यागतच आहे लोकांच्या, की आता त्याच्यामध्ये तुम्ही बघताय टायर पडलेले, बाटले पडलेले, त्याच्यामध्ये बिअरच्या बाटले,
बर बर हां. हं, हं, हं.
अशी परिस्थिती. आणि नगरपालिका लांब नाहीये, नगरपालिका आपल्या इथंच आहे, नगरपालिकेच्या हद्दीमध्येच आहे.
बर, नगरपालिकेने काय करायला पाहिजे बरोबर?
जे नगरपालिकेने आता ज्या मूर्त्या विसर्जन झाल्यावरती दुसऱ्या दिवशी जे न्यायला लागतात ते त्यांनी नेलेले नाहीयेत, ते तसेच पडलेले आहेत.
बर.
मग याला जिम्मेदार कोण आहे? आणि त्याच्यामध्ये शाळा आहे शेजारी, लहान मुलं खेळत असतात.
बर.
आता ते मुलांमध्ये जर आता इथं एखादा मुलगा इथं आला या हौदापाशी, आता याची ग- बघितलंय तुम्ही पाण्याची अवस्था काय झालेली आहे, अक्षरशः फार खराब झालंय पाणी ते.
हं, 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 हं. हं.
इथं मच्छर आहे. आता हे रोगराई वाढण्याचंच हे आहे, एवढं पाणी दूषित झालेलं आहे आणि शेजारीच शाळा आहे. आता एकदा मुलं खेळतात, ते एखादा मुल याच्यामध्ये पडलं, काय झाले, दुखापत झाली, नगरपालिका जबाबदारी घेणार आहे का त्याची?
थोडक्यात तळेगाव टाइम्स मार्फत मी असं आवाहन करतो नगर परिषदेला की अं, जो सरांनी एक प्रश्न जो उपस्थित केला आहे त्वरित त्याच्यावर कारवाई करावी, कारण हा प्रश्न खूपच गंभीर आहे. म्हणजे थोडक्यात आपण अनेक ठिकाणी तळेगाव स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या ठिकाणी मात्र अ, टायर पडले किंवा बा दारूच्या बाटल्या आहेत किंवा प्लास्टिकच्या बाटल्या आहेत किंवा पाणी एकदम गलिच्छ झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक भावना दुखावण्यावर सुद्धा हेतू आहे. ॲक्च्युली त्यांनी करायला पाहिजे, तर त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी असं मी त्यांना आवाहन करतो.